छत्रपती शिवाजी महाराज की.
काल आषाढी वारीनिमित्त देवदर्शनाला निघालेल्या वारकऱ्यांवर आलमे गावातील नागरिक पंढरपूरला जात असताना दौंड तालुक्याच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपल्या सर्वांच्या म्हणजे सर्वांना शर्मेने मान खाली घालावी लागेल अशा पद्धतीची दुर्दैवी घटना महाराष्ट्रामध्ये घडत असताना ह्या घटनेचा प्रथमतः तीव्र निषेध करतो. आणि मला वाटतं घटना घडून जवळजवळ छत्तीस तास उलटून गेलेले आहेत आणि अजूनही आरोपी सापडलेले नाहीत. तर ह्या निमित्तानं ह्या ठिकाणी आपले प्रांतसाहेब आहेत, त्यांनाही विनंती करतो की प्रशासकीय पातळीवर अतिशय वेगवान हालचाली करून महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या घटना ह्या पुढील काळात घडू नये आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना मोठ्यात मोठी शिक्षा किंवा फाशीची शिक्षा होण्याच्या दृष्टिकोनातून कार्यवाही व्हावी अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करत असताना आपण शिवजन्मभूमीमध्ये राहतो आणि प्रत्येक वेळेस आपण निवडणुकांमध्ये शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा उल्लेख करत असताना मला वाटतं शिवाजी महाराजांनी अशा पद्धतीच्या घटना घडल्यानंतर काय पद्धतीची शिक्षा दिलेली आहे हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. तर ह्या ठिकाणी सर्व कायदे बदलायला लागले तरी चालतील, परंतु गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी जुन्नर तालुक्यातील सर्व या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित आहेत. त्या दृष्टिकोनातून सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आग्रहाची मागणी करतो, थांबतो. धन्यवाद.
आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे.
आषाढी वारीच्या दरम्यान काल जुन्नर तालुक्यातील आलमे गावामधील जी काही घटना घडलेली नागरिकांच्या बाबतीत त्याचं निवेदन नुकतंच प्राप्त झालेलं आहे. तर याच्यामध्ये मला असं वाटतं की पुणे जिल्हा पोलिसांनी त्याची दखल घेतलेली असणार आहे, ते दखल घेतील आणि निश्चितपणाने याच्यामध्ये जे काही दोषी असतील तर त्या दोषींवर निश्चितपणाने त्याच्यामध्ये कारवाई केली जाईल. नुकतंच या ठिकाणी काही पदाधिकाऱ्यांच्या वतीनं निवेदन मला प्राप्त झालेलं आहे. जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक या ठिकाणी आलेले आहे. तर मी त्याच्यामध्ये जिल्हा पोलीस प्रमुखांना विनंती करतो आणि जिल्हा दंडाधिकारी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना पण आपण विनंती करूयात आणि अशा कुठल्याही प्रकारच्या गैरप्रकारे गैरप्रकारे काम करणाऱ्या वृत्तींना त्याच्यामध्ये निश्चितपणाने कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे या मताचे आम्ही देखील आहोत आणि निश्चितपणाने त्याच्यामध्ये कारवाई करण्याचं आश्वासन मी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित नागरिकांना देऊ इच्छितो.
जुन्नर तालुक्याच्या मधील कुटुंबावरती जे काही हल्ला झालेला आहे त्या संदर्भामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप सिंह गिल यांनी या ठिकाणी त्या ठिकाणी घटनास्थळावर भेट दिलेली आहे. तसेच सर्व अधिकारी हे सुद्धा सर्व आरोपी शोधण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आपले जे स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पथक आहे ते सुद्धा त्या आरोपींचा शोध घेत आहे. आपल्या इथले सुद्धा सर्व कर्मचारी त्या ठिकाणी तपासाकरता गेलेले आहेत. त्या आरोपींना लवकरात लवकर पकडून त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात येणार आहे. तसेच असे प्रकार घडू नयेत त्यासाठी स्वतः पोलीस अधीक्षक सर यांनी आपल्या जे महत्त्वाचे मार्ग आहेत त्या मार्गावरती सुद्धा गस्त ठेवण्यात आलेले आहे आणि आपले सर्व पोलिसांचे कर्मचारी त्या परिसरामध्ये हायवेवरती सुद्धा गस्त करणार आहेत. आणि असं काही कुठं घटना घडत असेल किंवा आपल्या निदर्शनास आल्यास किंवा असं काही कोण संशयित व्यक्ती असल्यास तर त्याची माहिती तात्काळ आपण आपल्यामार्फत पोलिसांना द्यावी. पोलीससुद्धा त्यामध्ये पूर्णपणे प्रयत्न करत आहेत आणि आरोपींना शंभर टक्के ताब्यात घेऊन त्यांना कठोर शिक्षा करण्याची तजवीज करतील.
जुन्नर तहसील कार्यालय व जुन्नर पोलीस स्टेशन यांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी विविध पक्षांचे पदाधिकारी, आलमेगावचे सर्व ग्रामस्थ व या जुन्नर तालुक्यातील अनेक सरपंच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. की आषाढी वारीच्या पवित्र काळामध्ये आपल्या शिवजन्मभूमीतील काही भाविक देवदर्शनासाठी त्या ठिकाणी पंढरपुरात निघाले असताना दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली या गावाजवळ ज्या महिलांवरती लुटमार करून तसेच आपल्या एका भगिनीवरती अतिप्रसंग करण्याचा जो प्रयत्न केला त्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम शिवजन्म जुन्नर तालुक्यातील सर्व नागरिकांच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करतो की अशा प्रकारचं अमानवी कृत्य या ठिकाणी घडलेलं आहे आणि ते पण शिवजन्म भगिनीच्या बाबतीत घडलेलं आहे. आमची प्रशासनाकडे मागणी आहे, आरोपींना न्यायालय फाशी देईलच, परंतु आमची सन्माननीय न्यायालयाला विनंती आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना महिलांचं रक्षण केलं त्या छत्रपती शिवजन्मभूमीतील त्यांच्या जन्माने पावन झालेल्या भूमीतील हा प्रकार घडलेला आहे. त्या आरोपींना या छत्रपती शिवाजी महाराज जन्माने पोलिसांना शिवनेरी किल्ल्यावर आणावं, तिथून कडेलोटावरून ढकलून द्यावे अशी आमची मागणी आहे. की तुम्ही काय करताय की वारी घडते, त्या वारी देवदर्शन निघालेल्या भाविकांवर तुम्ही असा अत्याचार करताय, म्हणजे यांना कुठल्याही प्रशासनाचा पोलिसांचा भय राहिलेला नाही. रोचीच प्रशासनाला देखील विनंती आहे, या आरोपींचा आपण तात्काळ शोध घ्यावा, नाहीतर आमची विनंती आहे लवकरात लवकर जर आरोपी शोधून त्यांना शिक्षा झाली नाही तर आम्ही सर्व सरपंच संघटनेच्या वतीने या ठिकाणी प्रामाणिकपणे जाहीर करतो की आम्ही हा तालुका निश्चितपणे बंद करू, लवकरात लवकर आरोपी सापडले नाही. तसेच या भगिनींना त्यांच्या लुटमार झाले ते सोनं देखील सापडावं व ज्या महिलेवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलाय त्या आरोपींना तात्काळ अटक करून फाशी शिक्षा द्यावी या मागणीसाठी मी या ठिकाणी जाहीर व्यक्त करतो ही मागणी व या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल जी काही घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय, अमानवीय आणि घृणास्पद आहे.
जे काही वारकरी मंडळी रात्री पोलीस प्रशासनावरती भरोसा ठेवून प्रवास करत होते, परंतु त्या पोलीस प्रशासन कुठेतरी कमी पडलेलं आहे. त्यांच्याही सदर घटनेमध्ये आम्ही जी काही घटना आहे त्या घडलेल्या घटनेबद्दल पोलीस प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाला विनंती आहे की कृपया आपण तात्काळ सूत्र हलवावीत आणि जे कोण आरोपी असेल त्या आरोपींना तात्काळ आपण अटक करावी. जर चोवीस पुढील चोवीस तासामध्ये अटक झाली नाही तर जुन्नरमध्ये प्रामुख्याने जी महिला आहे त्या महिलेचा मी एक भाऊ म्हणून त्यांना मी इशारा देतोय की जर असं घडलं नाही तर आम्ही जुन्नरमध्ये तीव्र स्वरूपामध्ये आंदोलन करू आणि संपूर्ण जुन्नर तालुका बंद करू. जय आदिवासी.
काल माझ्या गावातील काही महिला पंढरपूरला दर्शनासाठी जात असताना त्यांच्यावर दोन नराधमांनी कोयत्याचे धाक दाखवून जो हल्ला केला आहे, त्या हल्ल्यात एका अल्पवयीन मुलीवर जो अति प्रसंग करण्याचा प्रयत्न ज्या नराधमाने केला आहे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी माझ्या सर्व आलमी ग्रामस्थांच्या वतीने मी प्रशासनाला विनंती करेल. आणि जे काही आरोपी आहे ते लवकरात लवकर सापडून त्यांना कठोर अशी शिक्षा व्हावी अशी मी आलमी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करेल. आणि महाराष्ट्राला या महाराष्ट्राला काळिंबा फासणारी अशी ही घटना आहे, अशी निंदनीय घटना कुठेही कोणाच्या बाबतीत होऊ नये अशी मी आशा व्यक्त करते. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना माझी विनंती असेल की या मुलीला न्याय मिळवून द्यावा आणि या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, नाहीतर जुन्नर तालुका जर उठला तर थांबणार नाही आणि आंदोलन केल्याशिवाय थांबणार नाही, एवढंच मी सांगते. धन्यवाद.
या नराधमांचं करायचं काय? या नराधमांचं करायचं काय? या नराधमांना फाशी, या नराधमांना फाशी.